तर मित्रांनो, आम्ही ॲक्च्युली दांड्या आणायला चाललेलो आहे. बेलाने ड्रेस चेंज केला गरबाचा, आणखीन आम्ही दांड्या आणायला चाललेलो आहे. तर बल्ल्या म्हटली, डॅडी मला दांड्या पाहिजे. ॲक्च्युली गेल्या वर्षीच्या दांड्या होत्या पण त्या भेटल्या नाहीत. तर आता ती बेलाच्या मम्मीला म्हटलं नवीनच आणू दांड्या. ठीक आहे, तर चला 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 बाबू. अरे थांब थांब थांब, नाही अजून आलं.
अरे डॅडी,
काय काय
पोलने
काय?
पोलने पंक्चर.
होय, बर बर, असू दे.
आता काय करू?
दांड्या किती आणायच्या?
नाही, आता काय करू
पण काय झालं? चल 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 चल.
गेलो तो पोलने केलं.
हं बोल, थांब, चल इकडे इकडे. अरे बल्ले, आपली बाईक तिकडे आहे का? चल चल इकडे, ए इकडे चल, इकडे बाईक आहे, ये ये लवकर. सावकाश सावकाश. हं? थांब थांब. कुठे? लवकर जायचंय? कुठे जायचंय? वाव, आपल्या बाईक जवळ आलेलो आहे आपण. कुठे आहे बाईक? होय, बर बर. बस ना, बस ना. तू किक मारते काय? तू बघते हे आहे का? हा घेऊ ना बाबू तुला मी आता. आपण दांड्या घेतलेलं दाखव मला, दांड्या घेतलेलं दाखव. वाव, छान आहेत ना? दाखव ना. अगो पाय घसरेल काय? ए बाबू थांब, ए ए ए ए थांब, चल की चल चल चलो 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 चला. घेऊ ना, घेऊ ना ते. चला आपल्या बाईकवर चला. मम्माला दाखवायची दांड्या. बाळा पाय घसरेल ना नीट. पिलू, ए नान्या, काय तू बोलल्या? ए थांब, अगं तिकडे किडाय, जाऊ नको ना तिकडे, जाऊ नको ना.